महाराष्ट्राचा अभिमान, Maharashtra Dinman.
मुंबईतल्या एका नावाजलेल्या हॉस्पिटलमध्ये काळी जादू केला जात असल्याचा आरोप झाला आणि जेव्हा याची खात्री करण्यासाठी फ्लोअर खोदण्यात आला तेव्हा त्यातून 8 कलश सापडले. त्यात मानवी केस, हाडं, तांदूळ या प्रकारची काळ्या जादूसाठी वापरली जाणारी सामग्री सापडली. हे अत्यंत धक्कादायक होतं. रुग्णांना नवसंजीवनी देणारं म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या रुग्णालयात आर्थिक गैरव्यवहाराचाही आरोप होत आहे. नेमकं कुठलं आहे हे हॉस्पिटल? काळ्या जादूचा आणि आर्थिक गैरव्यवहाराचा आरोप नेमका काय आहे, पाहूया या स्पेशल व्हिडिओतून. नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि आपण पाहायला सुरुवात केली आहे Maharashtra Dinman. मुंबईतील लीलावती रुग्णालय देशातलं एक नावाजलेलं रुग्णालय म्हणून ओळखलं जातं. या रुग्णालयाच्या बाबतीत धक्कादायक गोष्टी समोर आलेल्या आहेत. आर्थिक गैरव्यवहार आणि काळ्या जादूच्या आरोपाने लीलावती रुग्णालयाचं नाव आता देशभरात चर्चेला आलेलं आहे. या संदर्भात मिळालेल्या माहितीनुसार मुंबईतील वांद्रे येथे असलेल्या प्रसिद्ध लीलावती रुग्णालयाचं व्यवस्थापन पाहणाऱ्या लीलावती कीर्तिलाल मेहता मेडिकल ट्रस्ट कडून म्हणजे LKMM कडून माजी विश्वस्तांविरोधात अनेक आरोप करण्यात आलेले आहेत. ट्रस्टनं दिलेल्या माहितीनुसार लीलावती कीर्तिलाल मेहता मेडिकल ट्रस्ट यांनी त्यांच्या माजी विश्वस्त आणि इतरांविरोधात सक्त वसुली संचालनालयाकडे म्हणजेच ईडीकडे अधिकृतपणे तक्रार सुद्धा दाखल केल्याची माहिती मिळालेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार या तक्रारीत शेकडो कोटी रुपयांचा आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा आरोप सुद्धा करण्यात आलेला आहे. यामुळेच ट्रस्टच्या कामकाजावर आणि रुग्णालयाच्या दररोज हजारो रुग्णांना सेवा देण्याच्या क्षमतेवर लक्षणीय परिणाम होत असल्याच्याही ट्रस्टच्या सध्याच्या विश्वस्तांनी म्हटलेलं आहे. माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार ट्रस्टवर नियंत्रण मिळवण्यासाठी दीर्घकाळ चाललेल्या कायदेशीर लढाईनंतर सध्याच्या विश्वस्तांनी मागील प्रशासनाच्या काळात ट्रस्टच्या कामकाजात अनेक संशयास्पद गोष्टी समोर आल्याचं सांगितलं होतं. फॉरेन्सिक ऑडिटमध्ये ट्रस्टच्या निधीचे ऑफशोअर खात्यांमध्ये इलिगल ट्रान्सफर, कायदेशीर खर्चाच्या स्वरूपात बेकायदेशीर आर्थिक व्यवहार, फसव्या गुंतवणूक आणि आरोपींकडून मोठ्या प्रमाणात लाचखोरी यांसारख्या गंभीर गैरव्यवहार प्रकरणात उघडकीस आल्याचं समोर आलेलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार या प्रकरणी आता 3 वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. यात फॉरेन्सिक ऑडिटमध्ये समोर आलेल्या मोठ्या आर्थिक घोटाळ्याचाही समावेश आहे. ही रक्कम थोडी थोडकी नसून 1200 कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे. या रकमेचा गैरव्यापार थर्ड पार्टी डिस्ट्रीब्युटर सोबतच्या बेकायदेशीर व्यवहारांमध्ये सुद्धा करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये रुग्णालयासाठी फसव्या खरेदी करारांचा समावेश आहे. ही रक्कम 1200 कोटी रुपयांपेक्षा जास्त होते असंही सध्याच्या ट्रस्टींकडून सांगण्यात आलेलं आहे. या गंभीर आरोपांसोबत इतरही अनेक आरोप करण्यात आले असून ही प्रकरणं मनी लॉन्ड्रिंग प्रतिबंधक कायद्याअंतर्गत म्हणजेच PMLA नुसार पूर्वसूचक गुन्हे म्हणून पात्र ठरत असल्यानं ट्रस्टने अंमलबजावणी संचालनालयाला म्हणजेच ईडीला औपचारिकपणे या आर्थिक गुन्ह्यांची त्वरित दखल घेण्याचे आणि कायद्याच्या तरतुदींनुसार चौकशी करण्याचे आवाहन केलेले आहे. लीलावती रुग्णालय ट्रस्टचे स्थायी निवासी prashant mehta यांनी माध्यमांना दिलेल्या प्रेस स्टेटमेंटमध्ये सांगितलं की आम्ही लीलावती कीर्तिलाल मेहता मेडिकल ट्रस्टची अखंडता जपण्यासाठी आणि आरोग्य सेवेसाठी दिलेला प्रत्येक रुपया आमच्यावर अवलंबून असलेल्या हजारो रुग्णांच्या कल्याणासाठी वापरला जाईल याची खात्री करण्यासाठी पूर्णपणे अर्पण करीत आहोत. फॉरेन्सिक ऑडिटमध्ये उघड झालेले प्रचंड गैरव्यवहार हे माजी विश्वस्तांवर असलेल्या विश्वासाचा घातच नाही, तर आमच्या रुग्णालयाच्या मुख्य उद्दिष्टाला थेट धोका आहे. या बेकायदेशीर कारवायांमध्ये सहभागी असलेल्या प्रत्येक व्यक्तीला जबाबदार धरण्यासाठी आम्ही वचनबद्ध आहोत आणि ट्रस्टच्या तरतुदींनुसार अंमलबजावणी संचालनालयाला जलद आणि निर्णायक कारवाई करण्याचे आवाहन करतो. वैयक्तिक फायद्यासाठी हजारो लोकांच्या आरोग्य सेवेसाठी कधीही तडजोड होऊ शकत नाही. लीलावती रुग्णालयाचे कार्यकारी संचालक आणि माजी IPS अधिकारी paramabir singh यांनी माध्यमांशी याबाबतीत संवाद साधला आणि त्यावेळी ते म्हणाले की काही कर्मचाऱ्यांनी सांगितलं की ज्या रूममध्ये तुम्ही बसता, प्रशांत भाई बसतात, चारू मेहता बसतात, त्या खोलीत फ्लोअर खाली काही गोष्टी ठेवण्यात आलेल्या आहेत. आम्ही खबरदारी घेत साक्षीदारांसमोर व्हिडिओग्राफी करत ते फ्लोअर खोदले. त्यातून 8 कलश सापडले. त्यात मानवी केस, हाडं, तांदूळ असं काळ्या जादूसाठी वापरलं जाणारं साहित्य सापडलं. यानंतर आम्ही वांद्रे पोलीस स्टेशनला संपर्क साधला. काळ्या जादू विरोधातील गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही सांगितलं. गुन्हा दाखल झाला नाही आणि यानंतर आम्ही कोर्टात गेलो. कोर्टानेच यात चौकशी सुरू केली. कोर्टाने याची गंभीर दखल घेतलेली आहे. paramabir singh असंही म्हणाले की लीलावती रुग्णालयाची स्थापना 1997 साली झाली. klishor mehata आणि त्यांची पत्नी चारू मेहता यांनी रुग्णालयाची स्थापना केली. 2002 नंतर klishor mehata आजारी असताना त्यांच्या काही नातेवाईकांनी बेकायदेशीररित्या रुग्णालयाचा ताबा घेतला. नंतर जवळपास 20 वर्ष रुग्णालय त्यांच्याच ताब्यात होतं. या काळात रुग्णालयात अनियमितता, फसवणूक, आर्थिक गैरव्यवहार करण्यात आला, जो फॉरेन्सिक ऑडिटमध्ये समोर आलेला आहे. मुळात लीलावती रुग्णालयासंदर्भात असे प्रकरण समोर आणणं हे धक्कादायक आहे. लीलावती रुग्णालय हे मुंबईसह देशातील एक प्रतिष्ठित रुग्णालय मानलं जातं. अनेक मोठे राजकीय नेते, बॉलिवूड सेलिब्रिटीज आणि इतर VIP लोक उपचारासाठी दाखल होत असल्यानं अनेकदा रुग्णालय चर्चेत किंवा बातम्यांमध्ये असतंच. लीलावती रुग्णालयाची स्थापना 1997 साली झाली. तेव्हा केवळ 10 बेड्स आणि सुरुवातीला 22 डॉक्टरपासून ती सुरुवात झाली होती. एवढ्या वर्षांमध्ये रुग्णालयाची वाढ ही 323 बेड्स, एक मोठे इंटेन्सिव्ह केअर युनिट म्हणजेच ICU, आधुनिक सुविधांसह 12 ऑपरेशन थिएटर्स, 300 पेक्षा अधिक वैद्यकीय सल्लागार, 1800 काम करणारी माणसं इतकी झालेली आहे. म्हणजे या हॉस्पिटलची वाढ आता सध्या एवढी झाली आहे. लीलावती रुग्णालयात जवळपास 300 दाखल केलेले रुग्णालय आणि 1500 बाहेरच्या रुग्णांवर उपचार केले जातात. याबाबत आधीच्या ट्रस्टनेही आपलं म्हणणं मांडलेलं आहे. माध्यमातून दिलेल्या निवेदनानुसार त्यांनी सर्व आरोप हे फेटाळून लावलेले आहेत. म्हणजे त्यांचं असं मत आहे की सध्याच्या ट्रस्टींनी त्यांच्यावर जे आरोप केलेले आहेत ते पूर्णतः खोटे आहेत. हे आरोप निराधार आणि कपटपूर्ण असल्याचंही जुन्या ट्रस्ट्यांनी म्हटलेलं आहे. माजी ट्रस्टी विजय मेहता यांच्या वतीनं त्यांचे वकील सिमरन सिंग यांनी प्रसिद्ध केलेल्या निवेदनात त्यांचा हेतू माझ्या अशिलाची बदनामी करणं आणि त्यांना आरोपित ट्रस्टी आणि त्यांच्या अवैध नेमणुकीविरोधातील कार्यवाही सोडून देण्यासाठी दबाव आणणं हा आहे.
म्हणजेच काही अवैधरित्या ज्या नेमणुका झालेल्या आहेत त्यांच्या विरोधामध्ये माजी ट्रस्टींनी आरोप केले आणि म्हणून मग त्या आरोपांच्या विरोधात यांनी हे केलेलं कुभांड आहे किंवा कट आहे असं या वकिलांचं म्हणणं आहे. वकील सिमरन सिंग यांनी असंही म्हटलेलं आहे की संबंधित प्राधिकरण म्हणजेच चॅरिटी कमिशनर यांनी सप्टेंबर 2024च्या आदेशाद्वारे माझ्या अशिलाच्या स्थायी ट्रस्टी म्हणूनच्या स्थितीला मान्यता दिली आहे. तेव्हापासून ते याला आव्हान देत आलेले आहेत. माझे अशील 2007 पासून प्रतिष्ठित lilavati hospitalचे ट्रस्टी आहेत. त्यांच्या जवळपास 2 दशकांच्या कार्यकाळात त्यांनी आपल्या अथक मेहनतीने समर्पित होऊन काम केलेलं आहे. लीलावती आज तज्ज्ञांच्या टीमसह एक जागतिक दर्जाच्या आरोग्य सेवा पुरवणारे रुग्णालय म्हणून ओळखले जाते. या निवेदनात म्हटल्यानुसार माझ्या अशिलाच्या कार्यकाळात हॉस्पिटलचा टर्नओव्हर 200 कोटी रुपयांपासून 500 कोटी रुपयांपर्यंत जास्त झालाय. 250 कोटी रुपयांची एकूण चॅरिटी केली गेली, ज्यात शिबिरे आयोजित केली, महिलांसाठी आणि मुलींची मोफत तपासणी केली, गरजूंसाठी हजारो मोफत शस्त्रक्रिया केल्या, ठेवी 10 कोटी रुपयांपासून 500 कोटी रुपयांपर्यंत जमा केल्या गेल्या, जागतिक दर्जाचे उपकरण 250 कोटी रुपयांच्या किमतीत खरेदी करण्यात आलं. तसंच काळी जादूगिरीच्या आरोपांना कुठलाही प्रतिसाद देण्याचंही मेरिट नसून ते केवळ सनसनाटी निर्माण करण्यासाठी करण्यात आले असंही वकिलांनी या स्टेटमेंटमध्ये म्हटलेलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे जरूर कळवा आणि पाहत राहा Maharashtra Dinman.